हॅलो, हा एक मिनिट. LIVE आपल्या इकडे शो कसा व्हायला? काय झालं? कसं म्हणायचं रे? पटपट सगळ्यांनी LIVE join करायचं असं म्हणायचं ना. आजपासून आपले डेलीचे लेक्चर आता LIVE होणार आहेत ना, त्याचा काय तपासच लागा नाही तुम्हाला काय चाललंय तेच बघतो. चला, LIVE मध्ये आपल्या 6 जण जॉईन झालेत आतापर्यंत. आणि आज आपण आजपासून प्रत्येक लेक्चर LIVE होणार आहे. पेन कुठे ठेवलं होतं? प्रत्येक लेक्चर आजपासून LIVE होणार आहे. आणि टाइम टेबल प्रत्येक लेक्चरचं 6वीचं किती राहील, 7वीचं किती राहील, 8वीचं किती राहील, 9वीचं किती राहील आणि 10वीचं किती राहील, हे टाइम टेबल मी तुम्हाला वेळोवेळी चॅनलवर किंवा इतर माध्यमातून कळवेल किंवा LIVE मध्येच उद्याच्या LIVE मध्ये आपण तो टाइम टेबल तुम्हाला फिक्स सांगून टाकणार आहेत. पण LIVE सकाळी 6ला चालू होणार आहे. सकाळी 6ला आपली सुरुवात होईल 6वी पासून आणि 6वीचा लेक्चर झाल्याच्या नंतर 2 नंबर आपला लेक्चर राहणार आहे 8वीचा, 8वीचा झाल्याच्या नंतर 10वीचा, 10वीचा झाल्यानंतर 7वीचा आणि 7वीचा झाल्यानंतर 9वीचा. त्या क्रमाने आपले लेक्चर चालू राहणार आहेत. आणि प्रत्येकाने LIVE join केल्याच्या नंतर महत्वाची गोष्ट काय करायची की आपल्या जवळ एक पेन आणि पेपर ठेवायचा आणि पुस्तक जर असेल तुमच्याकडे तर पुस्तक पण ठेवू शकतात. आणि विषय समजावून घेण्यावर आपण भर देणार आहेत आणि विषय समजावून घेताना तुमचं कॉन्सन्ट्रेशन 100% असणं गरजेचं असतं. आतापर्यंत आपण प्रोटोझोआपर्यंत आलेलो आहे. त्याच्या अगोदर आपण काल बॅक्टेरिया पाहिले होते. बॅक्टेरिया कसे असतात, ते किती सेल पासून बनलेले असतात, हे सगळं आपण काल पाहिलं होतं. आणि आज आपलं बघायचंय प्रोटोझोआ. आता ज्या वेळेस आपण किंगडम मध्ये विभाजनी केली होती कशाची, याच्या अगोदर आपण शिकलो होतो classification of living things. आता आपल्या रेग्युलर झोन मध्ये LIVE वाले ते LIVE मध्ये विचारत राहतील आपलं काय विचारायचं ते.
आणखी एक जण, जास्तीत जास्त जे LIVE पाहतात त्यांनी शेअर करायचा आहे थोडा व्हिडिओ आणि कमेंट करून तुमचे क्वेश्चन तुम्ही मला विचारू शकता. आता ज्यावेळेस आपण क्लासिफिकेशन ऑफ मायक्रो ऑर्गॅनिझम पाहत होतो त्यावेळेस मायक्रो ऑर्गॅनिझमचे आपण सुरुवातीला दोन पार्ट मध्ये विभाजन केलं होतं, बरोबर आहे. पहिला पार्ट प्रोकायरोटिस. प्रोकायरोटिस मध्ये मी सांगितलं होतं की त्याचा न्यूक्लियस जो असतो तो फिक्स नसतो आणि याच्यामध्ये जे मायक्रो ऑर्गॅनिझम मध्ये आपण प्रोकायरोटिक पाहिले त्याच्यामध्ये काय आहे की त्याच्यामध्ये न्यूक्लियसच आपला दिसत नाही आणि ते विदाउट न्यूक्लियसचे सिंगल सेल आपण पाहिलं होतं. सिंगल सेल म्हणजेच एक पेशी आणि त्यालाच आपण युनिसेल्युलर असं म्हणतो. आणि दुसरा जो पार्ट असतो मल्टीसेल्युलर, पण ज्यावेळेस आपण मायक्रो ऑर्गॅनिझम पाहतो त्यामध्ये थोडासा प्रॉब्लेम येतो. याच्यामध्ये सेल डिव्हिजन नुसार थोडासा आपला व्हेरिएशन पाहायला भेटतं. जसं याच्यामध्ये प्रोटिस्टा पण काय आहे, सिंगल सेल ॲनिमल आहे, सॉरी ॲनिमल नाही म्हणू शकत त्याला, मायक्रो ऑर्गॅनिझम सजीव आहे, बरोबर, सूक्ष्मजीव आहे. आता हे फंगी जे, फंगीमध्ये काही सिंगल सेल असतात आणि काही जे आपण वर पाहिलं होतं क्लासिफिकेशन ऑफ लिव्हिंग थिंग्स किंवा लिव्हिंग ऑर्गॅनिझमचं, त्याच्यामध्ये आपण पाहिलं होतं फंगी हा मल्टीसेल्युलर मध्ये आपण ठेवलेला आहे, बरोबर आहे का नाही. पण इथं फंगीमध्ये ज्यावेळेस मायक्रो ऑर्गॅनिझमचं आपण विभाजन करतो त्यावेळेस आपला फंगीमध्ये पण एक गोष्ट पाहायला भेटते की फंगीमध्ये सुद्धा युनिसेल्युलर काही फंगीज आहेत, काही फंगीज युनिसेल्युलर आहेत आणि काही फंगीज मल्टीसेल्युलर आहेत. आणि हे जे अल्गी तर मल्टीसेल्युलर मध्येच आहे, बरोबर आहे. फक्त फंगीमध्ये एक आपल्याला थोडीशी दिक्कत येते, कशामध्ये, क्लासिफिकेशन ऑफ लिव्हिंग ऑर्गॅनिझम मध्ये जे आपण सगळ्या सजीवांचं क्लासिफिकेशन केलं होतं त्याच्यामध्ये प्रॉब्लेम काय येतो, तिथं आपण त्याला ठेवलं होतं फंगीला मल्टीसेल्युलर मध्ये. पण इथं आल्याच्या नंतर ज्यावेळेस आपण मायक्रो ऑर्गॅनिझमचा स्टडी करतो आणि त्याचं क्लासिफिकेशन म्हणजे विभाजन किंवा आपण वर्गीकरण म्हणतो, त्यावेळेस आपल्या असं लक्षात येतं की फंगीमध्ये पण काही युनिसेल्युलर आहेत, म्हणजे एका सेल पासून बनलेले आहेत, बरोबर. हा एक थोडासा वेगळा पॉईंट लक्षात ठेवायचा नुसता, तो नंतर आणखी क्लिअर होईल थोड्याच वेळात. आता याच्यामधलं आपण प्रोकायरोटिक्स मधलं बॅक्टेरिया काल पाहिलेलं आहे, त्याला आपण जीवाणू म्हणतो मराठीमध्ये. आणि आज आपला पाहिजे युकायरोटिस मधलं प्रोटिस्टा. आणि युकायरोटिस याचा अर्थ मी सांगितला होता, सगळ्यात महत्वाची गोष्ट ते लक्षात कसं ठेवायचं की त्याच्या सेलमध्ये केंद्रक असणार ही असणार, म्हणजेच काय असणार, न्यूक्लियस त्याच्या सेलमध्ये असणार, न्यूक्लियसला आपण केंद्रक म्हणतो, बरोबर. आलं इथपर्यंत लक्षात. हे जे बॅक्टेरिया काल आपण पाहिले होते कोकस, कोकोबॅसिलस, बॅसिलस आणि हा कोणता वायब्रिओ जो कोमाशेप आपल्याला दिसतो, त्याचे मराठीत नावं कालच्या लेक्चरमध्ये मी तुम्हाला सांगितलेले आहेत, डबल डबल रिपीट करत नाही. जर ते पाहिजे असले तर पहिला लेक्चर पाहायचा नुसता एकदा, आणि जास्त वेळेचा लेक्चर नाही, तो पाहायला जास्त वेळ पण लागत नाही. आज आपला पाहिजे प्रोटोझोआ. आता हा जो प्रोटोझोआ आहे याची साईज, प्रोटोझोआला आपण मराठीमध्ये काय म्हणू शकतो? त्याला आपण म्हणतो आदिजीव. काय म्हणतो? आदिजीव. याच्या जर आपण साईजचा विचार केला, प्रोटोझोआची साईज किती आहे? मायक्रो ऑर्गॅनिझम म्हणजे मी सांगितलं होतं डोळ्यांनी दिसत नाहीत इतके छोटे प्राणी येते. कसे येतं? डोळ्यांनी दिसत नाहीत एवढे छोटे प्राणी येत. आणि हे जे आदिजीव आहेत त्याच्यामधले मायक्रो ऑर्गॅनिझम मधले आपण आदिजीव पाहतो, त्यांची साईज जी असते ती अप्रॉक्सिमेटली. अप्रॉक्सिमेटली या शब्दाचा अर्थ होतो अंदाजे. काय होतो? अंदाजे. अंदाजे त्यांची साईज 200 मायक्रोमीटर असते. किती असती? 200 मायक्रोमीटर. एक मायक्रोमीटर बरोबर आपण काल पाहिलं होतं किती होतं? 10 raise to 6. एक मीटर बरोबर होतं, बरोबर आहे? मायक्रोमीटर नाही, कधी पण लक्ष द्यायचं पूर्णपणे. बरोबर असतं 10 raise to 6 micrometer, बरोबर. 10 raise to 6 याचा अर्थ काय होतो? त्याच्या पुढे तेवढे शून्य मांडायचे पुढं, त्याची संख्या होऊन जाते, बरोबर आहे. आता एवढा छोटा प्राणी हा, एवढा छोटा प्राणी नाही म्हणू शकत, सजीव आहे, बरोबर आहे. एवढा छोटा सजीव आहे, कारण आपण प्राणी वेगळा, आपण ॲनिमलियामध्ये त्याचं विभाजन करतो, बरोबर आहे का नाही? त्याला आपण काय म्हणायचं? सजीव म्हणायचं. आणि कोणता सजीव? सूक्ष्मजीवामधला सजीव. आणि त्यालाच आपण काय म्हणतो? Micro organism. तो असतो 200 मायक्रोमीटर फक्त, बरोबर आहे. त्याचं अप्रॉक्सिमेटली जर त्याची साईज आपण पाहिली तर तेवढी येते. आता याच्यामध्ये प्रोटाझोआमध्ये आपल्या पुस्तकामध्ये काय दिलंय आपल्याला? नंबर 1 ला दिलंय protozoans are found in soil. Found in याचा अर्थ काय होतो? ते आपला सापडतात. काय सापडतात? किंवा आपण त्याला अशा अर्थाने म्हणू शकतो की ते आपला दिसतात किंवा सापडतात, बरोबर. कुठं? प्रोटाझोन्स आपला सापडतात सॉइल मध्ये. सॉइल म्हणजे मातीमध्ये, बरोबर. त्याच्यानंतर आणखी कुठं सापडतात? आणखी फ्रेश वॉटर, जे स्वच्छ पाणी असतं, जे पिण्याचं, ज्याला आपण गोड पाणी म्हणतो. फ्रेश वॉटर आणि साल्टी वॉटर दोन पाण्याचे प्रकार असतात. वॉटरचे दोन प्रकार, पहिला फ्रेश वॉटर, दुसरा साल्टी वॉटर. साल्टी वॉटर जे असतं ते आपल्या समुद्रामध्ये भेटतं, त्याला आपण खारं पाणी म्हणतो. आणि फ्रेश वॉटर म्हणजे कोणतं पाणी? जे पाणी आपण पितो त्याला आपण म्हणतो फ्रेश वॉटर, बरोबर आहे. फ्रेश वॉटर म्हणजे ताजं पाणी असं काही होत नाही. फ्रेश वॉटर म्हणजे आपल्या पिण्यायोग्य जे पाणी आहे त्याला आपण म्हणतो fresh water. And sea water, जे मी सांगितलं होतं साल्टी वॉटर, त्याला आपण सी वॉटर सुद्धा म्हणू शकतो, म्हणजे समुद्रातलं पाणी. सी म्हणजे समुद्र. म्हणजे आपला त्यांनी काय सांगितलंय? Protozoans are found in soil, fresh water and sea water. तीन ठिकाणी प्रोटाझोन्स आपला मुख्यतः पाहायला भेटतात. कुठं? पहिलं सॉइल मध्ये. सॉइल म्हणजे माती. दुसरा आपला सी वॉटर मध्ये पाहायला भेटतात, म्हणजे समुद्राच्या पाण्यामध्ये, म्हणजेच खाऱ्या पाण्यामध्ये, म्हणजेच त्याला आपण साल्टी वॉटर पण म्हणू शकतो, बरोबर आहे. आणि थर्ड नंबर आपला काय सांगितलंय? फ्रेश वॉटर, जे आपलं पिण्यायोग्य पाणी असतं, जे गोड पाणी असतं, त्याच्यामध्ये सुद्धा आपला प्रोटोझोन्स आढळतात. समजले इथपर्यंत? आता पुढं काय सांगितलंय? Some are found in body of other organism and are pathogenic. आता ह्या पॅथोजेनिक शब्दाचा अर्थ कायमस्वरूपी लक्षात राहायला पाहिजे. कशाचा? पॅथोजेनिक. पॅथोजेनिक या शब्दाचा अर्थ काय होतो की एखाद्या गोष्टीमुळं, ज्या गोष्टीमुळं आपण आजारी पडू शकतो. आपला माहिती आहे बरेच रोग, बरेच डिसिजेस आपला पाण्यामधून होतात. पाणी पिलं, खराब पाणी पिलं, लगेच सर्दी होणार, लगेच ताप येणार, बरोबर आहे का नाही? ताप येण्याचं कारण सुद्धा काय असतं? हिवताप वगैरे येण्याचं कारण असतं पाणी. कारण पाण्यामधला हाच एक प्रोटोझोआ जो आपण पाहतो त्याच्यामधलाच एक प्राणी आपल्या शरीरामध्ये पाण्यामार्फत जातो, कारण तो कुठं असतो? पाण्यामध्ये असतो. आपण पाहिलं ना, हे कुठं फाउंड होतात? Fresh water, sea water. आणि फ्रेश वॉटर हे आपण पिण्यासाठी पण वापरतो आणि त्याच्यामधून पाणी पिताना आपल्या शरीरामध्ये ज्यावेळेस हे आतमध्ये जातात हे सूक्ष्मजीव, त्यावेळेस ते आपला आजारी पाडण्याचं काम करतात. ते आपला थोड्याच वेळात कळणार आहे कशामुळे आपला हिवताप येत होते, बरोबर आहे. आता इथं पहा, आपल्याला नंबर 2 काय सांगितलंय, याच्यामधलंच पार्ट 2 आपला राहिलेला. काय सांगितलंय? सम